तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। सर, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। ओबीसी एकजुटीचा सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
बीडच्या गेवराईमध्ये सोमवारी ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. यावेळी घोषणाबाजी आणि लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आले आहे. तसेच चप्पलही भिरकवण्यात आल्याचं पाहायला मिळालं. हा संपूर्ण प्रकार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात घडला. दरम्यान पोलिसांचा चोख बंदोबस्त असताना दोन्ही बाजूचे कार्यकर्ते अशा प्रकारे आमने सामने आल्याने या ठिकाणी वातावरण तापलं होतं.
आणि तुम्ही निवडून आलेले आमदार असताना, आम्ही आमच्या आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त होत असताना तुम्ही एक बाजू कशी काय घेऊ शकता? आणि जर जरांगेंच्या आंदोलनाला यांना जाहीर पाठिंबा द्यायचा आहे, आंदोलनात सहभागी व्हायचं आहे, अरे लाखो रुपयांची, करोडो रुपयांची बॅनर यांनी मतदारसंघात रस्त्या रस्त्यावर लावलेत. विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंकी आणि बजरंग सोनवणे, तुम्ही तिघांनी पहिले राजीनामे द्या आणि जरांगेच्या आंदोलनामध्ये तुम्ही सामील व्हा. तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि देशाच्या कायद्याच्या सभागृहामध्ये सर्व लोकांचं प्रतिनिधित्व करता. कुणाला आरक्षण दिलं जातं, का आरक्षण दिलं जातं, एकदा डिबेटला बसणं म्हणा. आम्ही बोलायचं नाही आमच्या हक्क अधिकारावर. पंडित, सोळंकी, सोनवणे, तुम्हाला आमची मतं पडली का नाही तेवढं तुम्ही सांगा आणि आमच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे ते पण डिक्लेअर करा ना. किमान शरद पवारांसारखी खोटी भूमिका तरी घ्या ना. एका बाजूला मंडल यात्रा करतायत शरद पवार आणि दुसऱ्या बाजूला जरांगेला रसद पुरवतायत. हे काय नीती आहे?
एका बाजूला ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करणाऱ्या जरांगेला पाठिंबा देणारे हे आमदार ओबीसीच्या आरक्षणाबद्दल बोला ना, पळून काय जाते?
काहीच नाहीये. हाके साहेबांनी एक तर गेवराईमध्ये पहिली गोष्ट यायलाच नव्हतं पाहिजे, प्रशासनाने त्यांना येऊन द्यायला नव्हतं पाहिजे. आम्ही गेवराईमध्ये 18 पगड जातीचे, मी मराठा समाजाचा आहे, हा धनगर समाज आहे, आम्ही सगळे सोबत राहतो. आजपर्यंत कधी वाद झालेला नाहीये. हा पहिला वाद आहे. ओबीसी म्हणजे तो स्वयंघोषित ओबीसी नेता आहे तो, त्याच्या मागे ओबीसी कुणीच नाही, दोन बाणगुळं घेऊन हिंडतो तो. आणि ते येऊन जेव्हा एखादा माणूस आमच्या घरात येऊन आमच्या घरासमोर दंडुक दांड्याची भाषा करत असेल तर आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाही आहेत. आम्ही बी त्याला प्रत्युत्तर द्यायला 100% तयार आहोत. आज आम्हाला आमच्या नेत्याचा आदेश होता की तुम्ही काही करू नका, म्हणून आम्ही त्याला व्यवस्थितरित्या वापस जाऊन दिलं. आम्ही ते काय त्याला केलं नाहीये. पण याच्यानंतर तो कधी आता गेवराईमध्ये आला तर त्याची घाट पूर्ण आमच्या गेवराई तालुक्यातील ओबीसी असो, धनगर असो, माळी असो, मराठा असो, सगळ्या समाजाने त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल.
बीड जिल्ह्याचा विषय असा आहे, शिवछत्र परिवार हा सगळ्या जिल्ह्यात नेतृत्व करतो आणि गेवराई तालुक्यात त्यांचं नेतृत्व आहे. मी मुस्लिम समाजाचा आहे, माझं नाव सय्यद सुभान आहे. का शिवछत्र परिवार हा सगळ्या समाजाला व्यवस्थित दर्जाने कंबाईन करतो का. पण हाके साहेबाचं आज जे झालं हे चुकलं. हाकेनी हे काम करायलाच नाही पाहिजे होतं का, जेणेकरून जे समाज सगळा गोनी गोविंदांनी चालला आहे त्यात त्यांनी तेढ निर्माण करायचं काम केलंय. त्यामुळं आज त्यांचाच समाज त्यांच्या अंगावर गेला हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि ते त्यांच्या समाजाने त्यांच्या लक्षात आणून दिलं की आपला समाज आपल्या अंगावर घेणं हे त्यांचं गेवराई शहराचं आणि गेवराई तालुक्याचं हे आज नाही 40 वर्षापासून दादाच्यापासून हे सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालणारा शिवछत्र परिवार आहे.